नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात धुळे परिसर न्यूज चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. सेवानिवृत्त कर्मचारी श्री भानुदास शिवराम बगदे यांचे उपोषण. माननीय कामगार न्यायालय धुळे यांच्या आदेशाप्रमाणे उपदान रक्कम मिळावी केली मागणी. धुळे महानगरपालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी श्री भानुदास शिवराम बगदे हे कालपासून उपोषणास बसले आहे. सेवानिवृत्त होऊन त्यांना सात वर्ष पूर्ण झाले असून उपदान रक्कम कमी मिळाल्याने त्यांनी माननीय कामगार न्यायालय धुळे येथे दावा दाखल केला होता. तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बाजूने निकाल लागला असून देखील अद्याप त्यांना उपदान रक्कम मिळालेली नाही. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितले.
मी भानुदास बगदे, सेवानिवृत्त महापालिका कर्मचारी. महाशय जिल्हाधिकारी यांना कामगार न्यायालयाने आदेश केले आहेत की ह्या कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युटीचे, आम्ही जे तीन कर्मचारी, ग्रॅज्युटीची रक्कम एक साठ दिवसात वसूल करून न्यायालयाकडे आपण जमा करावी. आज शंभर दिवस झाले तरी जिल्हाधिकारी कार्यालयाने कुठली कारवाई केली नाही, म्हणून आम्ही त्यांना पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिली होती की आम्हाला जर तुम्ही या कामगार न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं नाही तर आम्ही न्यायालयात आणि उपोषणाला बसतो. तसं आम्ही त्यांना पत्र देऊनही नोटीस पण दिली, तरी त्यांनी आजपर्यंत साधी दखल घेतली नाही. हा आमच्याजवळ कामगार न्यायालयाचा आदेश आहे. या आदेशाचं पालन फक्त त्यांनी करावं एवढ्यासाठी फक्त आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि आज दुसरा दिवस आहे. महाशय जिल्हाधिकारी यांनी आणि त्यांच्या कार्यालयाने आमची साधी आजपर्यंत दखल सुद्धा घेतलेली नाही. अतिशय लाजनास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की से- आम्ही सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक आहोत. आज आमचं वय सहासष्ट वय आहे आणि अजूनही आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे आम्ही या गोष्टीचा, या जिल्हाधिकाऱ्यांचा तीव्र शब्दात निषेध करतोय. दुसरं आमचं पत्र आहे, आयुक्त साहेबांनाही नोटीस दिली आहे. अनेक वेळा विनंती केलेली आहे की आम्हाला आम्ही ज्या दिवशी सेवानिवृत्त झालो त्या पगाराप्रमाणे पेन्शन मिळावी, पण आयुक्त कार्यालय फक्त तुमच्यावर ऑडिट शक आहे आणि तो आहे दोन हजार चौदाचा. आम्ही सेवानिवृत्त झालो दोन हजार अठराला, आज आहे दोन हजार पंचवीस. अकरा वर्षात त्यांनी आमचा ऑडिट शक दुरुस्त केला नाही. ही जबाबदारी ही प्रशासनाची आहे, त्याच्यात कर्मचाऱ्यांचा काही एक दोष नाही. आणि अनेक लोकांना सातव्याचा फरक, आम्हाला सहाव्याचा फरक नाही, सातव्याचा फरक नाही, आमच्या कालबद्धचा फरक नाही. आणि अनेक लोकांना, नव्वद टक्के लोकांना यांनी सातव्या आयोगाचा फरक दिला. जे ऑन ड्युटी होती त्यांना पण फरक दिला आणि जे सेवानिवृत्त झाले त्यांना दुसऱ्या दिवशी फरक दिला. पण नव्वद टक्के लोकांना जर फरक देत आहे तर त्यांना ज्या कायद्याने किंवा ज्या प्रोसिजरने दिली, जी काय प्रोसिजर असेल आम्ही पण ती करायला तयार आहे. फक्त आम्हाला ती प्रोसिजर कळवा आणि आमचे अधिकार आम्हाला द्या, एवढीच फक्त विनंती करायला आलो आहे. जिल्हाधिकारी साहेबांना विनंती, आमच्या विनंतीला मान नका देऊ, पण कामगार न्यायालयाच्या आदेशाचं पालन करा, एवढीच विनंती.